आहे ऑनलाईन शॉपिंग आणि ते मी मागवलेलं आहे किचनसाठी. चला तर मग काय काय आलेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग हॅलो, हाय, कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करते, स्वामीचरणी प्रार्थना. तर मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे Adheera mom. चला तर मग आजचा विषय आहे की मी ऑनलाईन मागवलेलं आहे किचनसाठी ऑर्गनाईज आणि ते कसं आलेलं आहे तुमच्यासोबत शेअर करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मग जास्त उशीर न करता व्हिडिओला हे आलेलं आहे ऑनलाईन पार्सल. चला तर मग तुमच्यासोबतच ओपन करते.
बाबा.
तर मी मागवलेले आहे हे किचनसाठी कंटेनर आणि खूप याची जी क्वालिटी आहे छान आहे आणि जे झाकण आहे ते पण चांगलं आलेलं आहे, छान असं आले.
हे किचनसाठी मागवलेले आहेत आणि हे जे स्टोरेज प्लॅस्टिक कंटेनर आहे ते खूप छान आलेले आहेत. खूप छान अशी याची क्वालिटी आहे. त्याचं जे प्लॅस्टिक आहे ते सुद्धा खूप स्ट्रॉंग आहे. जर तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. क्वालिटी एक नंबर आहे आणि खूप मस्त आणि स्वस्त असं प्रोडक्ट मला मिळालेलं आहे.
चांगले आलेले आहेत, त्याच्यामुळे नो प्रॉब्लेम, तुम्ही मागवू शकता.
तर आपण नेक्स्ट पाहणार आहोत, मी जे मागवलेलं आहे ते फ्रीजसाठी मागवलेलं आहे आणि ह्याची क्वालिटीसुद्धा खूप छान आलेली आहे. खूप मस्त अशी याची क्वालिटी आलेली आहे. मी हे फ्रीज स्टोरेज प्लास्टिक कंटेनर मागवलेले आहेत आणि त्याची क्वालिटी एक नंबर आलेली आहे. खूप सुंदर अशी याची क्वालिटी आहे, तुम्ही मागवू शकता आणि स्वस्त पण आहे आणि मस्त पण आहे. 285ला मला मिळालेलं आहे आणि याला रिटर्न पॉलिसीसुद्धा आहे. तुम्हाला जर नाही आवडलं तुम्ही रिटर्न करू शकता आणि मला हे खूप आवडलेले आहे. यामध्ये तुम्ही देवासाठी आणलेली फुले, फ्रूट्स आणि व्हेजिटेबल खूप छान याच्यामध्ये स्टोअर करू शकता आणि हिरवी मिरचीसुद्धा 15 ते 20 दिवस याच्यामध्ये खूप छान राहते, कारण की आतमध्ये जी जाळी दिलेली आहे ती जी नेट आहे ती खूप कामाची आहे असं म्हणायला काही हरकत नाही. पण याच्यामध्ये जे व्हेजिटेबल आपण ठेवतो ते खूप फ्रेश आणि छान राहतात. तुम्ही नक्की घेऊ शकता. आपलं जे थर्ड प्रोडक्ट आहे ते म्हणजे मी फ्रीजसाठीच मागवलेलं आहे. हे फ्रीज कवर आहे आणि मला हे खूप आवडलेली होती आणि सगळ्यात स्वस्त आहे, सगळ्यात स्वस्त आहे, मस्त आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे. हे जे फ्रीज टॉप दिसत आहे तुम्हाला हे कॉटनचं आहे आणि त्याला दोघी साईडने पॉकेट दिलेली आहे. दोघी साईडने याला असे 3-3 पॉकेट दिलेले आहे. तुम्ही बिल, पेन आणि काही अत्यावश्यक ज्या आपल्या वस्तू असतात ज्या इकडे तिकडे पडतात त्या ठेवायला खूप छान असे पॉकेट इथे मिळालेले आहेत. आणि त्याच्यासोबतच आपल्याला हँड कवर आलेली आहे आणि त्या दोन मिळालेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे फ्रीज PVC mat मला मिळालेले आहेत आणि ह्या ज्या मॅट आहेत ह्या 4 मॅट आहेत आणि खूप छान याची क्वालिटी आहे, खूप मस्त आहे. बऱ्याच वेळा फ्रीजमध्ये सांडतं, आपल्याला बऱ्याच वेळा फ्रीज आवरावं लागतं, पण काय होतं आपण जर ह्या मॅट जर फ्रीजमध्ये ठेवल्या तर पटकन पुसून आपलं फ्रीज स्वच्छ करू शकतो. आणि आपलं फोर्थ नंबरचं प्रोडक्ट म्हणजेच मी किचनसाठीच मागवलेलं होतं. तुम्ही बाथरूमसाठी सुद्धा मागवू शकता. हे जे आहे हे मेटल बाथरूम कॉर्नर आहे आणि हे ब्लॅक कलरचं आलेलं आहे आणि याच्यासोबत दोन मला हुकसुद्धा आलेले आहेत आणि याची जी क्वालिटी आहे खूप छान आहे, मस्त आहे. तुम्ही नक्की परचेस करू शकता. आणि स्वतःसाठी शॉपिंग केलेली आहे ते म्हणजे मी मागवलेलं आहे माझ्यासाठी टॉप आणि हे जे टॉप आहे ते खूप छान आलेलं आहे. फॅशनेबल क्लब कॉटन अनारकली कुर्ती आहे आणि हे मला खूप मस्त वाटली आणि अफोर्डेबल प्राईजमध्ये आहे. तुम्हाला जर परचेस करायची असेल तर तुम्ही नक्की करू शकता. आणि याची जी स्लीव्ज आहे ते 3/4 आहे आणि घातल्यानंतर कम्फर्टेबल वाटते. तुम्हाला आवडल्यास नक्की तुम्ही परचेस करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी मागवलेले आहे माझ्यासाठी नेकलेस आणि हे जे नेकलेस आहे हा कम्बो सेट होता आणि खूप छान असा आलेला आहे. मला तर खूप आवडलेला आहे, तुम्हीसुद्धा नक्की घेऊ शकता. हा जो कम्बो सेट आहे हा ऑफरला होता म्हणून मी मागवलेला आहे आणि गोल्ड प्लेटेड आहे आणि खूप छान आहे. घातल्यानंतर लुक चेंज होतो. हा जो गोल्ड प्लेटेड नेकलेस आहे तो त्याच्यामध्ये डायमंड कलरचे, पिंक कलरचे डायमंड आहे आणि खूप सुंदर दिसतो. आणि याच्यासोबत इयरिंगसुद्धा आहेत, ते सुद्धा खूप छान आहे. आणि साडी घातल्यानंतर खूप सुंदर हा नेकलेस दिसतो आणि खूप छान असा नेकलेस आलेला आहे. आणि सेकंड आलेला आहे हा चोकोर, हा व्हाईट याच्यामध्ये आलेला आहे आणि आतमधलं जे पेंडंट आहे ते पिंक कलरचं आहे आणि घातल्यानंतर हा सुद्धा तेवढाच छान दिसतो. अफोर्डेबल प्राईजमध्ये मला हे दोघी नेकलेस मला मिळालेले आहे. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तुम्ही नक्की परचेस करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही आहे.
वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज कमेंट करून सांगा.
तुम्हाला आजचे सगळे प्रोडक्ट कसे वाटले हे मला नक्की कमेंट करून सांगा. मी सगळ्यात अगोदर कंटेनर जे होते स्वच्छ धुवून घेतलेले आहे, सुकवून घेतले आहे आणि सुकल्यानंतर जे माझ्याकडे कडधान्य होते ते सगळे मी व्यवस्थित भरून ठेवलेले आहेत. आणि मग नंतर मी फ्रीजचे कवर आहे ते सुद्धा व्यवस्थित फ्रीजवर टाकून दिलेली आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे मी फ्रीजवर टाकलेली आहे आणि फ्रीजही आपलं तेवढंच छान दिसते आहे. आणि इथे जे फ्रीजचे कंटेनर आहे ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, लिक्विडने स्वच्छ पाण्याने स्वच्छ केलेले आहेत आणि सुकवून ठेवलेले आहेत. आता मी त्यामध्ये ठेवणार आहे फ्रूट्स, कारण एकाच वेळी आपण इतकं वॉटरमेलन खाऊ नाही शकत, म्हणून मी हे स्टोअर करून ठेवलेलं आहे. आणि या प्रकारे जर तुम्ही स्टोअर करून ठेवलं तर तुमचं जे वॉटरमेलन आहे ते खूप छान फ्रेश राहतं आणि अधिराला खायला आवडतं म्हणून मी केव्हाही तिला देऊ शकते. आणि ही देवासाठी आणलेली फुले ही सुद्धा स्टोअर करून ठेवलेली आहेत आणि ही 8 दिवस खूप सुंदर राहतात. अनुभव घेतला आहे म्हणून सांगते आहे, खूप छान हा मला अनुभव मिळालेला आहे. आणि सगळे जे व्हेजिटेबल होते, जे सगळ्या ज्या पालेभाज्या होत्या त्या सगळ्या धुवून वगैरे सुकवून घेतलेल्या आहेत. टोमॅटो जे आहे ते सुद्धा सुकवून घेतलेले आहेत, धुवून घेतलेले आहेत. आणि धुतल्यानंतर पुसून घेऊन नंतर स्टोअर करणार आहे. आता हा कोथिंबीरसुद्धा स्टोअर करून ठेवलेला आहे. कोथिंबीरला मी धुतलेली नाही आहे कारण की ती लवकर सडते असं म्हणायला हरकत नाही, म्हणून टोमॅटो वगैरे जे आहे ते स्वच्छ पुसून घेतले आणि स्टोअर करून ठेवले. आजही तुम्ही पाहिले तर टोमॅटो आपले 15 दिवसानंतर खूप फ्रेश आणि छान याच्यामध्ये आहे. टोमॅटो छान असे फ्रेश या कंटेनरमध्ये राहतात, हा माझा अनुभव आहे. आणि हिरवी मिरची जी आहे, हिरवी मिरचीचे सुद्धा स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून मी आता घेतलेली आहे. आणि त्याचे जे तुम्ही देठ काढून ठेवलात तर तुमची मिरची ही 15 ते 20 दिवस आरामात टिकते. या प्रकारे जर तुम्ही स्टोअर करून ठेवली तर हिरवी मिरचीसुद्धा आपली फ्रेश आणि पालेभाज्या न धुता चिरता जर ठेवलात आणि व्यवस्थित पाणी सुकवून जर ती कंटेनरमध्ये ठेवली तर तुमच्या पालेभाज्या नक्की फ्रेश आणि त्या फ्रेश राहतील. आणि मी नंतर कंटेनरमध्ये टाकलेली आहे लिची, ती मला आणि अधिराला खूप आवडते आणि ही सुद्धा या कंटेनरमध्ये खूप फ्रेश राहते. याचासुद्धा मी अनुभव घेतलेला आहे आणि मला खूप आवडलं, कारण मुलांना फ्रूट्स खूप आवडतात आणि या प्रकारे जर तुम्ही स्टोअर करून ठेवले तर ते फ्रेशही राहतात आणि केव्हाही खाल्ल्या जातात. या प्रकारे मी जी मॅट आहे ती अशी पसरवलेली आहे आणि जे आपले फ्रूट्स वगैरे आहेत ते सुद्धा आता फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवत आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी मॅट अंथरल्यानंतर आपलं फ्रीजही तेवढंच सुंदर आणि क्लीन दिसतंय. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला यातलं कुठलं प्रोडक्ट आवडलं आणि त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला देईल. चला तर मग पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.